ULIFGROS सॉईल फूड वेबच्या शेतकरी समूहामध्ये सर्व शेतकऱ्यांचं सर स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, पेरूमध्ये प्रामुख्याने काम करताना पेरूमध्ये छाटणी व्यवस्थापन हे अत्यंत महत्त्वाचं आहे. छाटणी प्रॉपर घेतली तर प्रॉपर सेटिंग करता येते आणि झाडाला एक आकार येतो. त्यानंतर असतं फर्टिगेशन. फर्टिगेशनमध्ये नायट्रोजन हा होल्ड ठेवावा लागतो, त्यामुळे फ्लावर फ्रुटिंग जास्त होते. आता तुम्ही बघू शकता ह्या झाडाला किती फ्रुटिंग झालेली आहे. आणि त्यानंतर येतं व्यवस्थापन मिलीबग आणि निमॅटोडचं, ते पण खूप महत्त्वाचं आहे. हे पण आपण युलिफ्ग्रोच्या ज्या फॉर्म्युलेशन्स आहेत त्यानुसार आपण हे केलेलं आहे. आणि सगळ्यात शेवटी येतं फळाची साईज घेणे आणि साईज घेण्यासाठी फळाला प्रॉपर पॉलिनेशन. आता याला तशी पॉलिनेशनची गरज नसते, कारण मेल फिमेल हे एकत्रच असतात याच्या. पण जरी मधमाशीने जर क्रॉस पॉलिनेशन केले तर तो पेरू चांगला येतो, साईजला चांगला होतो आणि वजन पण त्याचं जास्त भरतं. यामध्ये <clears throat> काळजी घ्यायची आहे आणि चांगलं भरघोस उत्पन्न घ्यायचं आहे. जय श्रीराम.